अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळ्यानिमित्तानं स्वर्गवासी सुरेश फकीरा पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र आनंद पाटील यांच्या वतीनं अवधान येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण सोपान महाराज कनेरकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
भारत माता की जय बोलना पड़ेगा. अगर इस देश में रहना होगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा दादा, कारण की भारत हा एकमेव असा देश आहे जो इथल्या लोकांना तो प्रेम करतो, पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश हा दादा भारत असतो. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. आणि भारत माता की जय म्हणतो आपण, पाकिस्तान चुलता लंडन मावशी म्हणत नाही. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. शास्त्रों को एक में लाकर बोले, शास्त्रों को एक में लाकर बोले, तुझा भवानी के सियाती माती निर्माण होकर बोले, जिनके रगों में हो अपने पिता का खून, वही भारत माँ की जय जयकार बोले. बोलो भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, जय श्रीराम.
अवधान या ठिकाणी चार ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजता शिवस्मारकाचा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला धुळे शहरातील आणि जिल्ह्यातील शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन शिवप्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलंय.
महाराज की जय. जय शिवराय. आमच्या मागील पाच वर्षापासून आमच्या अवधान गावात तरुणांनी एक निश्चय केला होता की आपल्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिजे. तो निश्चय करून आज आम्ही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो आहोत. तर तसं या परी या पूर्ण प्रवासात आम्हाला जे लाभलेलं व्यक्तिमत्व आहे, तसेच आपल्या धुळे ग्रामीणचे कुणालबाबा पाटील, तसेच अवधान गावाचे मा माजी नगरसेवक व तडफदार नेतृत्व प्रवीण भाऊ अग्रवाल, राजूदादा पवार यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमचं संपूर्ण गाव एकीने हा कार्यक्रम आम्ही भव्य दिव्य ऐतिहासिक कार्यक्रम करीत आहे. या कार्यक्रमाचे साक्षीदार संपूर्ण गाव व पंचक्रोशीतील सर्व धुळे ग्रामीण हे सर्व साक्षीदार राहणार आहेत आणि हा आमच्या गावासाठी खूप अ- अमूल्य ठेवा आहे. तर ह्या कार्यक्रमाची आमची रूपरेषा अशी होती, तीस तारखेला आम्ही यशवंत अ, माननीय यशवंत गोसावी सर यांचं व्याख्यान घेतलंय. तसेच एक तारखेला बाडू महाराज गिरगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. दोन तारखेला अ, नितीन बानुगडे पाटील साहेब यांच्या एकदम दणदणीत आहे कार्यक्रम आज एकदम आनंदात आणि उत्साहात पार पडत आहे. तसेच उद्याचा चार तारखेचं आमचं नियोजन एकदम असं नियोजन आहे की हे नियोजन बघून कोणीही या नियोजनाचं कौतुक करेल. तसेच सकाळी भूमिशुद्धीकरण, तसेच सायंकाळी दुपारी दहा बारा ते चारपर्यंत शोभायात्रा आहे, सात ते रात्री दहापर्यंत भव्य दिव्य असा अनावरण स्वरूप प्रमुख पाहुणे जे राजवंशज शिवाजीराजे भोसले जाधव आई जिजाऊंचे वंशज आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती देणार आहेत. तसेच गिरीश महाजन आपले उपस्थिती देणार आहेत. हा सोहळा आम्ही आयुष्यभर आमच्या हृदयात ठेवू आणि आमची गावाची ही इच्छा पूर्ण झाली. आम्ही सर्वांचे ऋणी आहोत. ज्यांचं ज्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं आम्ही त्यांच्या मनापासून आभारी आहोत. आणि तसेच सर्वांना एक विनंती आहे की धुळे ग्रामीणमधील सर्व मायबाप जनतेला आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही उद्याचा हा सोहळा विसरू नका, हा अनुभवा, हीच नम्र विनंती. सर्वांचं सहकार्य लाभ.
जय शिवराय, जय धर्मवीर राजे छत्रपती संभाजीराजे. आपल्या या अवधान पुण्यभूमीत होत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण समारंभानिमित्त आपल्या या पुण्यभूमीत गेल्या पाच वर्षापासून शिवप्रतिष्ठान समिती यांच्या वतीने भरपूर काही अडीअडचणींना सामोरे जाऊन बऱ्याच शासकीय परवानग्या ह्या घेण्यासाठी खडतर प्रवासातून जावे लागले. याच्यात समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री शरद पोपट वाघ आणि सर्व समितीचे पदाधिकारी या सर्वांनी मिळून यांच्याबरोबर तसेच समितीचे कार्याध्यक्ष आदरणीय राजेश ईश्वर पवार यांच्यासोबत या समितीचा अतिशय मोठा सहकार्याचा वाटा होता. आणि गेल्या पाच वर्षापासून विविध प्रकारच्या शासनाच्या परवानग्या, त्याच्यात कला संचालनालयाची परवानगी, वास्तुविशारद आणि आदरणीय कलेक्टर साहेब यांची शेवटची परमिशन, या सर्व परमिशनसाठी खूप काही या संघर्षातून आजपर्यंत लढावे लागले आणि आज हा भव्य दिव्य असा समारंभ आपल्या सर्व अवधान ग्रामस्थ आणि परिसरातील ग्रामस्थ यांना पाहावयास मिळत आहे. आपल्या या अवधान पुण्यभूमीत अश्वारूढ पुतळ्यासाठी शेवटची परमिशन सात ऑगस्ट सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मिळाली आणि त्यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी संपूर्ण अवधान ग्रामस्थांची एक पक्ष एक सॉरी एक मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये सर्व पक्षाचे सर्व तरुण आणि ग्रामस्थ या ठिकाणी जय श्री महादेव मंदिराजवळ एकत्रित करण्यात आले. त्याच्यानंतर या महादेव मंदिराजवळ सर्व ग्रामस्थांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये कार्यक्रमाची रूपशे रूपरेषा ठरवण्यात आली. त्याप्रमाणे रूपरेषा ठरवल्यानंतर या अनावरण समारंभानिमित्त गेल्या दहा मंगळवार रोजी जय महादेव मित्र मंडळ अवधान यांच्या वतीने बाळू महाराज महाराज गिरगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. तसेच दोन दहा दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी महाराष्ट्रातील नव्हे देशातील महाराष्ट्रातील नव्हे देशातील प्रख्यात व्याख्यानकार, शिवचरित्रावर व्याख्यानकार आदरणीय श्री नितीन बानगुडे पाटील यांचं शिवचरित्र व्याख्यान आदरणीय कुणालबाबा पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी पार पाडलं. तसेच दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी अवधान गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या प्राणप्रतिष्ठानिमित्त सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत ग्रामनैवेद्य आणि महाप्रसादाचे आयोजन समितीच्या प्राण शिवप्रतिष्ठानच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि रात्री नऊ ते अकरा आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय सोपान महाराज कनेरकर आळंदीवासी यांचं कीर्तन आपल्या अवधान गावातील स्वर्गवासी सुरेश फकीरा पाटील यांच्या स्मरणार्थ करण्याचं योजले होतं. तसेच आपल्या या गावात उद्या चार दहा दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी सकाळी ठीक नऊ ते बारा भूमिशुद्धीकरण यज्ञ सोहळा होणार आहे आणि बारा ते चार वाजेपर्यंत छत्रपती शिवरायांची मिरवणूक शोभायात्रा संपूर्ण गावातून काढण्यात येणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते सहा ते आठ वाजेच्या दरम्यान अनावरण समारंभ हा करण्यात येणार आहे. तरी संपूर्ण परिसरातील नागरिक तसेच पंचक्रोशीतील नागरिक यांनी या ठिकाणी अवधान गावाला त्या सहा ते सात दरम्यान होणाऱ्या अनावरण समारंभानिमित्त उपस्थित राहण्याची कृपा करावी अशी मी अवधान ग्रामस्थ आणि शिवप्रतिष्ठान समिती.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.